मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सगळे तुम्ही? तर मी आलो होतो माझ्या शेखर भाऊच्या घरी. आपले माग आराम फाय शेखर भाऊचं घर आहे त्या साईडला तिकडं. तुम्हाला एक दाखवतो मी, चला. बघितलं का स्प्रीचे आधारस्तंभ, स्प्रीचे फ्रंट ऑफिसचे आधारस्तंभ. ए गाबाळा गुबाळा कुठं घुसून राहिला? तर तुला काही सांगायचं असेल तर सांगून दे त्यांना. पोस्ट करणार मी बरं का. चिकना दिसायला लागलो मी आता.
ये इकडं.
बरं मी निघू घरी मग.
ये रे.
तर तुम्ही बघा शेखर भाऊ आता सरपंच घेऊन तिकडे चाललेलं आहे, त्याला आंघोळ करायची वाटतं. बघू मग काय म्हणतो तो पुढच्या ब्लॉगमध्ये. आता आपण आपली गाडी घेऊ, गाडी इकडे राहू देऊ, तिकडे घेऊ. आई जाऊ का मी? आई रुको, मी तो गाडी घेऊन आता चाललेलो आहे. ही आपली आर एन फाईव्ह. तेरे ही. तर आपण आपली गाडी काढतोय. स्टँडिंग. तुम्ही बघू शकता आता आपण चाललेलो आहे शेखर भाऊच्या घरी. एवढं तरी बरं आहे, आपली गाडी आपाप रेस उभं राहिली, नाही तर दोन तीन क्वालिटी एवढ्या खाऊन पडलो असतो तिथं लगेच. म्हणजे हा कुठं पण कपाळामध्ये घुसायला लागला. तो गाइस तुम देव आप लोग देख सकते हैं
ये अमेझॉन का जंगल है.
अमेझॉन का जंगल. डायरेक्ट काय करायचं या याला काडी लावून टाकायचं डायरेक्ट. तुला सांगत
हम्म, हम्म, पाणीच पाणी.
पाणी डायरेक्ट कायमचं गरम होऊन जायला बसलं.
मी फांटी काढायची तिथेच अटकलेली फक्त. चढू का वरती?
आपले बॉडी पावा फ्लेक्झिबल आहे का कशी.
नाही, मी चढून जातो झाडावर, मला आवडतं झाडावर चढायला.
तर त्याला झाडावर चढायला आवडत.
नाही, पॅन्ट कुठे घेऊन राहिला?
हम्म?
नाही, पॅन्ट कुठे घेऊन राहिला?
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता
ए आय नाही ना, माझी पॅन्ट पॅन्ट मोठी कर बरं का ए आय लावून.
काय पॅन्ट उलट किती भारी दिसू राहिलं लोक. अरे एवढं एवढं पॅन्ट कुठं येईल त्या.
थोडी फांटी काढायची फक्त मला. मी काढले ना पाणी रोज टाकून.
शेखर भाऊ लपण्याचा प्रयत्न कर. अय, तू काय दिसू राहिलं? तर तुम्ही बघू शकता शेखर भाऊची पॅन्ट किती मोठी आहे. तर आता पुढचा ॲडव्हेंचर तुम्हाला दाखवतो मी, बघू शकता. अरे बास, अय, अय. शेखर भाऊ झाडावर चढलेला आहे, काय करतोय काय माहिती शेखर झाडावर चढून.
पॅन्ट फाटेल बरं का माझी.
हा,
पॅन्ट फाटेल.
तर तुम्ही बघू शकता आता आपण एकदम मे मेन व्ह्यू दाखवणार आहे. काय त्या पांटील धर आणि खाली उडी मार डायरेक्ट. आले आले आले. तर शेखर भाऊ डायरेक्ट फांटेल धरून खाली येणार होता आधी. अरे लिंब आहे तो, लिंबाचा कुठं जाळीत राहताय का? लिंबाचा कडवट वास येतो माहिती आहे, कडवट.